राम राम मंडळी, आत्ता नुकतंच चोराडी इथं भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीची जी लढत होती ती चालू झालेली आहे आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी गट क्रमांक एक झाला आणि त्या गट क्रमांक एक मध्ये आपला नवमहिंद केसरी bakasur पळाला. आल्या का एक नंबर गाडी पळाली. म्हणजे कालपर्यंत bakasur च्या संगती पायरा कुठला हेच कळत नव्हतं. कोण म्हणत होतं की गराभाव आहे, कोण म्हणत होतं की कोणेकरकरांचा भुंगा आहे, पण आता जस्टच कन्फर्म झालंय की त्याच्या जोडीला कोरेकरकरांचा भुंगा, म्हणजे आजच्या घडीला तुफान वेगाचा बादशाह भुंगाला म्हटलं तर वावगं ठरणार नाही असा तो भुंगा आणि bakasur आत्ता थोड्या वेळापूर्वीच गट पास झाला. आणि बबलू चाच्याने असली जबराट गाडी आणली इकडे, लागला लागला एक नंबर गाडी आणली. म्हणजे अगदी म्हणतो ना निर्विवाद वर्चस्व काय म्हणतात ते आत्ता bakasur नं सिद्ध केलं. तिकडे चौधरवाडीच्या मैदानामध्ये सर्जा आणि अं, जी शास्त्रीची गाडी ती पण जबराट पळाली, तिथं त्यांनी गट पास केला नाही. इकडे bakasur नं गट पास करून सेमीसाठी पात्रता मिळवलेली आहे. नक्कीच दोन्ही भावा दोन्ही मैदानामध्ये या वेगवेगळ्या मैदानामध्ये गुलाल घेतली आहेत, काय वाद नाही असत मला तर वाटते. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. पण आज ज- जशा प्रकारे bakasur आणि भुंगाची गाडी पळाली, एक नंबर गाडी पळाली, म्हणजे न शंभर आणि एक टक्के गुलालातच जाईल. कारण bakasur ची एक खासियतच आहे की कोणताही नौका बैल त्याच्या जोडीला द्या किंवा मातबर बैल द्या, त्याला काहीही फरक पडत नाही. तो तेवढ्याच ताकदीनं जातो आणि स्व- आपल्या जोडीला जो पण सखा सुपते असणार त्याला घेऊन निकाल घेतोच घेतो आणि गुलाल घेतोच घेतो. हे की म- सत्य आहे खऱ्या अर्थानं. म्हणजे नवीन चेहरा असला तरी तो तेवढ्याच ताकदीनं, म्हणजे कितीतरी चांगली चांगली चेहरे त्यानं उजेडात आणले तीच आहे ती. तसंच आज पण एक जो कोरेकरकरांचा भुंगा आहे त- नक्की शंभर आणि एक टक्के गुलाला तर राहीलच राहील bakasur च्या संगतीला आहे म्हटल्यावर. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. आणि नक्की शंभर एक टक्के जाऊन पित्रीवरचा गट क्रमांक एक बघा कशी गाडी पळाली ते कमेंट करून नक्की सांगा. राम राम, चला.